अध्यक्ष महोदय, एक दुसरा विषय सुद्धा आजच्या ह्याच्यामध्ये आहे, ते आहे संतोष देशमुख ह्याचं जे हत्या प्रकरण झालं मसाजोगमध्ये, जे माझ्या मतदारसंघामध्ये आहे, तो विषय सुद्धा आज चर्चेला 101 मध्ये आहे. अध्यक्ष महोदय, काल मी स्वतः या घटनेबद्दल माहिती सविस्तर सभागृहाला दिलेली आहे. मला इकडे सांगायचं आहे अध्यक्ष महोदय की बीडमध्ये जे अशा घटना होत आहेत ह्याच्यामुळे भीतीचं अत्यंत मोठं वातावरण माझ्या मतदारसंघामध्ये, अख्ख्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, पोलिसांवर व लोकप्रतिनिधीवर आता विश्वास असा राहिलेला नाही, अशी घटना, अशी परिस्थिती माझ्या मतदारसंघात आहे. अध्यक्ष महोदय, लोकांना असे वाटते की पोलीसचा कंट्रोल नाही आणि पोलिसांची धाक राहिली नाही, म्हणजे अक्षरशः पोलिसांचं फिअर, हे बीड पोलीस ह्याचं फिअर माझ्या मतदारसंघात राहिलेलं नाही. सगळे लोक मला विचारतात की आपल्या बीड जिल्ह्यातलं पोलीस कोण कंट्रोल करत आहे, म्हणजे असे ही लोकातल्या मनातली शंका आहे. अध्यक्ष महोदय, मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा रिक्वेस्ट करते की लोकांच्या मनातली ही जी भीती आहे, ही शंका आहे, हे दूर करण्यासाठी काहीतरी आपल्याला इकडे कठोर प्रस्तावित करायची गरज आहे. आपल्याला इकडे सांगायचं आहे की सगळी माहिती मी जी घेतली बीड पोलीस कडून, ते तुम्हाला आश्चर्य वाटेल की जे आरोपी आहेत हे सगळे आरोपी कोण आहे, काय आहे, ही सगळी माहिती तिकडे आहे. ही सगळी माहिती असून 10 दिवस झाले अजून त्यांना आरोपी सापडले गेले नाही. ही खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की मी आज माहिती घेतली की 7 पैकी फक्त 4 आरोपी सापडलेले आहेत. बीडच्या पोलीस डिपार्टमेंटची अर्जन्सी इथे दिसून येते. रिस्पेक्टेड मुख्यमंत्री सर, आपण मी ऐकलं एका प्रेसमध्ये मेन्शन केलं की AI मार्फत सुद्धा तुम्ही वेगळ्या पद्धतीने लोक तपास करू शकता. ह्या केससाठी आपण टॉप मोस्ट प्रायोरिटी घेऊन जे नवीन टेक्नॉलॉजी असतील, काय असतील, ती वापर करून आपण नक्कीच आपल्या या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना न्याय द्यावा. बीड जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय सर्वात शांत मतदारसंघ म्हणून माझ्या केज मतदारसंघाची ओळख होती. मला खरंच इकडे खूप वाईट वाटतं की ह्या घटनेमुळे आता ही ओळख आजच्या बीड जिल्ह्याची पुसल्या गेलेली आहे. अध्यक्ष महोदय, ही जी घटना झाली, please let it be the last अशी कुठली तरी घटना माझ्या मतदारसंघात झाली. ह्या जे 7 गुन्हेगारी आहेत सगळ्यांना तुम्ही कडक फाशीची सजा द्यावी, ही सुद्धा तुम्हाला आज इकडे विनंती करून थांबते. धन्यवाद. परभणी शहरामध्ये जी संविधानाची विटंबना झाली ती निषेधार्ह आहे. यापूर्वी मी त्याचा निषेध सुद्धा केलेला आहे. आपला या देश हा संविधानावर चालतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान आपल्याला दिलेले आहे. संविधानाचा सन्मान राखणे हे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. आपल्या सर्वांची जबाबदारी ही आहे की अशा घटना भविष्यामध्ये रोखण्यात यावी आणि संविधानाचा सन्मान राखला जाईल याची काळजी आपल्याला घेण्यात यावी. संविधान हे आपल्या लोकशाहीचे महत्त्वाचे आधारस्तंभ आहे. आपल्याला मिळालेली मूलभूत अधिकार, न्याय आणि स्वातंत्र्य हे सर्व संविधानामुळे शक्य झाले आहे. त्यामुळे संविधानाचे रक्षण करणे म्हणजे आपल्या हक्कांचे आणि कर्तव्याचे रक्षण करणे हे आहे. परभणीतील घटनेसारखा घटना पुन्हा घडू नये यासाठी कठोर कायदा करण्यात यावात ही मी आज इकडे आपल्याला विनंती करते. अशा घटनांमध्ये दोषी असणाऱ्यांना योग्य ती शिक्षा देऊन इतरांना देखील धडा मिळेल याची खात्री सरकारने घ्यावी, ही मला इकडे बोलायचं होतं. अध्यक्ष.